Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे सोमवार आणि आज होती मकर संक्रांती. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा व्हिडिओ जोपर्यंत येईल तोपर्यंत संक्रांती होऊन गेलेली असेल. तर सकाळची वेळ होती आणि आता संक्रांत आहे म्हटल्यावर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे होणार आहे. तर त्यासाठी इथे मी 2 ते 2.5 वाटी जी हरभरा डाळ असते ती घेतलेली आहे. हरभरा डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून काढली, त्यामध्ये चिमूटभर मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे डाळ एकदम मऊसूद अशी शिजते आणि खूप सारं पाणी टाकले, कारण आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला कटही लागेल भरपूर, म्हणजेच येळवणी, बऱ्याच ठिकाणी कट सांगतात, बऱ्याच ठिकाणी येळवणीही सांगतात. तर म्हणून खूप सारं पाणी टाकलं आणि आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या होण्यासाठी मी ठेवून दिले. सकाळची वेळ होती तर सर्वांसाठी इथं मी चहा वगैरेही बनवलेला होता. चहा पाणी सर्वांचं झालं आणि त्यानंतर मग मी इथं आलेले आहे, देवाची पूजा वगैरे करून घेणार आहे. आज मकर संक्रांतीमुळे राजवीरलाही शाळेला सुट्टी होती. तर ही जी रेकॉर्डिंग आहे ना राजवीरने घेतलेली आहे, त्यामुळे थोडासा जो कॅमेरा आहे हललेला आहे, तर इग्नोर करा. तर मी देवघरचे होतं माझं ते पूर्ण अगोदर क्लीन करून घेतलं. पूर्ण देवांना स्वच्छ आंघोळी वगैरे घालून पुसून वगैरे व्यवस्थित त्यांच्या आसनावरती ठेवलेलं आहे. आणि खूप सारी फुलं आणलेली होती, तर मस्त असं देवघर मी फुलांनी सजवलं. देवाची पूजा वगैरे करून घेतली, पूर्ण घरभर घंटी वगैरेही वाजवून घेतली. सकाळी 6:30 वाजल्यापासूनच मी कामाला सुरुवात केलेली होती, कारण आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता. त्याचबरोबर जे आपलं खणपूजा असते तीही करायची होती. आता बऱ्याच ठिकाणी खणपूजा म्हटलं जातं, तर काही भागात सुगडपूजन असंही म्हणतात. तर म्हणूनच मग मंदिरामध्येही जायचं होतं पूजा करायला. तर सकाळी लवकर उठून सर्व कामं जे आहेत ना होतील तेवढी लवकर मी इथं आवरून घेतलेली आहेत. रांगोळी कालचीच आहे, मी बदलली नाही, कारण ना माझ्याकडे रांगोळी संपत आलेली होती. पांढरी रांगोळी शिल्लक नव्हती म्हणून मी रांगोळी आहे तीच ठेवली आणि दरवाजाच्या बाहेर मस्त असे फुलं वगैरे सजवून तिथे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. पूजा ते सर्व करून झालं आणि स्वयंपाकाला लागण्याच्या अगोदर म्हणजे देवपूजा वगैरे जेव्हा मी करायला बसलेले होते ती सुरुवात करण्याच्या अगोदरच मी सकाळी अगोदर घरात झाडू मारणं आणि फरशी वगैरे पुसणं हे सर्व कामं जे आहेत ना ती करून घेतली होती. त्यानंतर आता डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर जी डाळ सुरुवातीला शिजवायला ठेवलेली होती ना, तर बाकीचं काम होईपर्यंत डाळ व्यवस्थित शिजलेली आहे एकदम मऊसूत अशी. त्यातला जो कट होता ना तो मी साईडला काढून ठेवला आहे आणि जी डाळ आहे ती साईडला काढून ठेवलेली आहे. तर सुरुवातीला त्या कढाईमध्ये ते सर्व बसलं नाही म्हणून मग मी एका वेगळ्या पातेल्यामध्ये त्याला ट्रान्सफर केलं. त्यानंतर भज्याचं जे पीठ आहे ते मी मळायला घेतले, पण सुरुवातीची जी क्लिप आहे ती रेकॉर्डिंग झालीच नाही माझ्याकडून. तर भजे बनवण्यासाठी इथे एका मोठ्या डब्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं होतं. कांदा लांब स्लाईसमध्ये मी कट करून घेतला होता, 3-4 कांदे तर ते टाकलेले आहेत. लसूण, हिरवी मिरचीचं आणि कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते टाकलं. थोडासा ओवा, चिमूटभर सोडा, खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि हळद टाकलेले आहे. बस थोडं थोडंसं पाणी ॲड करून ना हे पीठ मी व्यवस्थित मळून साईडला 5 ते 10 मिनटासाठी ना ठेवून दिलेलं आहे. जोपर्यंत भज्याचं पीठ आपलं छान असं भिजत आहे तोपर्यंत मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं त्यामध्ये मी सुरुवातीला पापड आणि पापड फ्राय करून झाल्यानंतर काही कुरडया फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता बऱ्याच ठिकाणी कुरडई, पापड, भजे वगैरे हे बनवलं जातं. पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण बनवला जातो आजच्या दिवशी. काही ठिकाणी नाही बनवला जात. प्रत्येक भागातल्या ज्या पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या असू शकतात. आणि बऱ्याच बायका आजच्या दिवशी पूर्ण जो ओवसा असतो, आपण घरी ओवसा बनवतो तर तो घेऊन मंदिरामध्येही पूजा करायला जातात. बऱ्याच भागामध्ये बायका जात नाहीत. तर आमच्यामध्येही अशा पद्धतीने खूप सारी पूजा वगैरे मंदिरामध्ये जाऊन केली जाते. तर बस त्याचीच तयारी वगैरे पुढे मला करायची आहे, ती तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेलच. तर कुरडई पापड माझं तळून झालेलं होतं. त्यानंतर भज्याचं पीठ मस्त असं भिजलं होतं. तर मग त्याच तेलामध्ये मी सर्व भजी जी होती ना अशा पद्धतीने काढून तळून घेतलेली आहेत. भजी एका बाजूने तळून झाल्यानंतर त्याला दुसऱ्या बाजूने मी तळण्यासाठी पलटी करून घेतले. सोबतच जी डाळ मी साईडला काढून ठेवली होती ना तर त्यामध्ये मी थोडासा गूळ टाकला होता आणि डाळ आणि गूळ मी आता पुरण बनवण्यासाठी ना साईडलाच एका कढाईमध्ये परतण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. तर इथं भजी बनवण्याचं काम आणि पुरण परतण्याचं काम जे आहे ना ते दोन्हीही माझं सोबतच चालू होतं. म्हणजे काम माझं लवकर होईल, स्वयंपाकही लवकर आवरेल आणि पूजा वगैरे करायलाही मंदिरामध्ये लवकर जाता येईल. तर अशा पद्धतीने मी दोन कामं एकत्र करून ना स्वयंपाक लवकर करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. डाळ जी होती ती 2.5 वाट्या डाळ होती. शिजल्यानंतर त्याचं प्रमाण थोडं जास्त वाढतं. 2.5 वाट्या डाळीसाठी मी इथं 1.5 ते 1.75 वाटीना गूळ घेतलेला होता. जर तुम्ही फक्त पुरणपोळीच खाणार असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतात. आमच्यामध्ये पुरणपोळी ही गुळवण्यासोबत खाल्ली जाते, त्यामुळे गुळवणी ही गोड असतं, पुरणपोळी ही गोड होते म्हणून थोडासा कमी गूळ वापरला आहे. पुरण थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पावडर ॲड केलेली आहे. पुन्हा पुरण परतण्यासाठी ठेवले. सोबतच जेवढी भजी होती तीही माझी बनवून झालेली होती. आणि आता आमटी बनवण्याची मी तयारी करत आहे. आमटी बनवण्यासाठी मी सुरुवातीलाच कांदा भाजून ठेवलेला होता, तर तो कांदा, खोबरं आणि लसूण याचं वाटण करून घेतलं.
ज्या कढाईमध्ये मी सुरुवातीला भजी वगैरे तळून घेतली होती ना, त्याच कढाईमध्ये मी एक्स्ट्रा तेल होतं ते काढून घेतलं. उरलेल्या तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र ॲड केलं आणि सोबतच कांद्याचं जे वाटण बनवून ठेवलं होतं ते ॲड केलं, परतून घेतलं आणि ठरलेले सर्व आपले बेसिक मसाले ॲड केले, चवीनुसार मीठही ॲड केलं. आता हा मसाला ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून ना चांगलं 4 ते 5 मिनटं ना तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आमटी आपली छान बनेल, सोबतच मसालाही छान असा परतून निघेल. तर 4 ते 5 मिनटं हा मसाला मी शिजवून घेतला. त्यानंतर जे येळवणी साईडला काढून ठेवलं होतं, म्हणजे कट बाजूला काढून ठेवला होता, तो ॲड केला, मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकलेलं आहे अजून थोडंसं. तर त्यानंतर वरतून खूप सारी कोथिंबीर वगैरे टाकली आणि बस आता एका बाजूला आमटी बनत आहे, दुसऱ्या बाजूला कुकरमध्ये मी भात बनवायला ठेवला होता आणि अलीकडल्या बाजूला मी जे गुळवणी असतं, गुळापासून बनतं, वेलची पावडर वगैरे टाकून ते बनवून घेतलेलं आहे. तर त्याची क्लिप नाही रेकॉर्डिंग केली कारण मध्येच मला एक फोन आलेला. सोबतच आता पोळ्या बनवण्यासाठी लागणारी कणिक मी मळून घेतली आणि इथं आत्याने मला जे पुरण होतं मी परतून ठेवलं होतं तर ते छान असं बारीक करून दिलेलं आहे पुरणाच्या चाळणीमधून. तर आता सुरुवातीला मी 5 नैवेद्य बनवायला घेतलेले आहे. तर छोटे छोटे नैवेद्य बनवणार आहे. पुरणपोळीची रेसिपी खूप वेळा मी चॅनलवरती शेअर केलेली आहे, त्यामुळे तरीही आज थोडक्यामध्ये शेअर करत आहे. तर नैवेद्यासाठी मी छोटासा एक गोळा असतो कणकेचा तो घेतला आणि त्यामध्ये थोडंसं पुरण भरून मस्त अशी पुरणपोळी छोटीशी लाटून घेतलेली आहे. तर असे 5 नैवेद्य मी सुरुवातीला बनवले होते आणि त्यानंतर मग इथं पुरणपोळ्याही मी लगेच बनवून घेतलेल्या आहेत. मस्त अशी छान आपली पुरणपोळी फुगलेली आहे. तर सर्व पुरणपोळीचा स्वयंपाकही माझा इथं बनवून तयार झालेला होता आणि त्यानंतर जो आपला ओवसा वगैरे बनवतात ना मंदिरात नेण्यासाठी, तर पुरणपोळ्या करेपर्यंत आमच्या आत्याने तोही बनवून ठेवला होता. स्वयंपाक झालेला आहे रेडी. इथं आहे पुरणपोळी, भात, गुळवणी, कुरडई पापड, भजी आणि आमटी. तर मी झालेली आहे रेडी. आता खानाची पूजा करायची आहे आणि मग निघणार मंदिरामध्ये. ही आहे आमची माऊ. काय बेटी? राजवीर दादा.
मी तिथं होती.
ही आहे माझी साडी.
मला येतं देख, मला दे ना.
हां, माऊला पण यायचं. हां, माझी माऊ सुंदर दिसते. चला आपल्याला देवाला खानाची पूजा करायची अगोदर. चला.
तर हा आहे ववसा जो आपल्याला घेऊन मंदिरामध्ये जायचं असतं बायकांना ओवसण्यासाठी. तर यामध्ये वालाच्या शेंगा, गाजर, ज्वारीचे कणसं, गव्हाचे ओंबे असतात. तर ज्वारीचे कणसं आणि ओंब्या तर नव्हत्या, ज्वारीचे कणसं मिळाले पण खूप उशिरा मिळाले, तर पण मिळाले होते. गव्हाच्या ओंब्या नव्हत्या आमच्याकडे, कारण शहर ठिकाणी आपल्याला सर्वच गोष्टी नाही उपलब्ध होत. अख्खे जे हरभरे असतात ना तर ते होते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्याला घाटे म्हणतात पहा, तर ते होते. यामध्ये परत शेंगदाणे असतात, ऊसाचे बारीक केलेले तुकडे, बोरं, असं भरपूर साहित्य यामध्ये असतं, पेरू असतो. तर हे सर्व बारीक बारीक कट करून असं आपल्याला ओवसा तयार करून घ्यायचा असतो. तर मी इथं 2 ताटं आमच्यासाठी तयार केलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला तिळगुळ वगैरे ठेवायचे असतात आणि जे आपण लाडू वगैरे बनवतो संक्रांतीला तिळाचे ते ठेवायचे असतात. सोबत हळदी कुंकू असं ताट आपल्याला भरून घ्यायचं असतं. तर ताट मी इथं रेडी केलेलं आहे. सोबतच इथं मी 3 खण घेतलेले आहेत, एक तुळशीचा, एक माझा आणि एक आत्याचा आहे. तर मी माझा आणि जो तुळशीचा आहे ना त्याची पूजा मी करणार आहे. तर आता मी व्यवस्थित ते असं पाट ठेवून तुळशीच्या समोरच आपल्याला ही पूजा शक्यतो करायची असते. तर तुळशीच्या समोर मी पाट ठेवला आहे, त्यावरती एक वस्त्र अंथरलेलं आहे. कोणताही नवा कोरा ब्लाऊज पीस वगैरे अंथरून ना त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हे सुगडं पूजन किंवा खणपूजन तुम्ही जे म्हणता ते, तर यावरती ठेवून आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची. जो ओवसा आपण बनवलेला असतो तो थोडा थोडासा आपल्याला या सर्वांमध्ये भरून घ्यायचा. हळदी कुंकू वगैरे लावून ना पूजा करून घ्यायची आणि यातले ना एक जो आहे तो आपल्याला ताटामध्ये उचलून ना मंदिरामध्ये घेऊन जायचा असतो. तर बऱ्याच ठिकाणी हे जे आपण घेऊन जातो मंदिरामध्ये सुगडं, तर त्याची बदली केली जाते, तो दुसऱ्यांना देऊन दुसऱ्यांचा आपण घ्यायचा असतो. तर दोघींचीही पूजा आमची इथे करून झालेली होती. फुलं वाहायची राहिलेली होती तर फुलं वगैरे मी वाहून घेतली, दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली. सोबतच जो स्वयंपाक केलेला होता ना त्याचाही नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे. आपल्याला मंदिरात जाण्याच्या अगोदर हे जे बाकीचे सुगडे असतात ते आपल्याला झाकून ठेवायचे असतात. आता त्याच्या मागं पुरातन काळापासूनच काहीतरी एक शास्त्र आहे, तर जोपर्यंत आपण मंदिरामधून जाऊन येत नाही तोपर्यंत ते झाकलेलेच असतात. तर नैवेद्य वगैरेही आम्ही मंदिरात जाण्याच्या अगोदरच दाखवून गेलो होतो. सुगडं पूजन करून झाल्यानंतर तुळशीलाही ओवसून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जेवढे देव वगैरे आहेत ना त्यांनाही आपल्याला ओवसून घ्यायचं असतं. मंदिरात निघण्याच्या अगोदर आपल्या घरातील तुळस, मंदिरामधील सर्व देव आणि त्याचबरोबर सूर्यनारायण यांना तिघांनाही ओवसायचं असतं. तर सूर्याला आम्ही घरामध्ये तर एवढं इथं सूर्य दिसत नाही, त्यामुळे ना जेव्हा आम्ही राम मंदिरामध्ये गेलो होतो ना, तर तिथं सूर्यनारायणला आम्ही ओवसलं होतं. घरात पूजा करून झाल्यानंतर मग आम्ही ताटं वगैरे भरली आणि निघालेलो आहोत तिथं राम मंदिरामध्ये जाण्यासाठी. पण आता सध्याला ना प्रत्येक मंदिरामध्ये ना साफसफाई चालू आहे. माहिती आहे सर्वांना, 22 तारखेला अयोध्येमध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळेच ना प्रत्येक मंदिरामध्ये सध्याला साफसफाईचं काम चालू आहे. आणि इथेही राम मंदिरामध्ये कलरचं वगैरे खूप सारं काम चालू होतं, पाहू शकता तुम्ही. त्यामुळे इथं यावर्षी ना अजिबात बायका आलेल्या नव्हत्या. दरवर्षी या मंदिरामध्ये खूप साऱ्या बायकांची गर्दी होते. तर मूर्त्याही तुम्ही पाहिल्या असतील, झाकून ठेवलेल्या होत्या. तर मग आम्ही इथं उभ्यानेच पूजा वगैरे केली आणि इथं मग पूजा करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा विठ्ठल मंदिराकडे गेलो. तर विठ्ठल मंदिर आहे हे आणि इथं खूप साऱ्या बायका मिळाल्या पहा, ओवसायला आलेल्या होत्या मंदिरामध्ये. तर इथं आमची पूजा जी आहे ना खूप छान अशी झाली. तर ही जी क्लिप आहे ती राजवीरने रेकॉर्डिंग केलेली होती, त्याच्या सुरुवातीला लक्षात आलं नाही, त्यामुळे त्याला जमलं तशी त्याने इथं रेकॉर्डिंग घेतलेली आहे.
ही रेकॉर्डिंग घेते.
तर आमच्याकडे अशा पद्धतीने मंदिरामध्ये जाऊन बायकांना ओवसलं जातं, हळदी कुंकू दिलं जातं. बऱ्याच ठिकाणी ही जी पद्धत आहे ती वेगळी असते. काही ठिकाणी पानांचे जे विडे असतात ना, तर बायकांना संध्याकाळी घरी बोलवून ते पानांचे विडेही दिले जातात. तर काही ठिकाणी अशी पद्धती आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आजच्या दिवशीच बायका जो संक्रांतीचा वाण असतो तोही मंदिरामध्ये ववसायला येतानाच घेऊन येतात आणि इथेच बायकांना तो वाणही दिला जातो. तर मीही सुरुवातीला विचार केलेला की आपणही वाण मंदिरामध्येच घेऊन जाऊ आणि तिथेच बायकांना देऊ, तर संक्रांतीचं जे हळदी कुंकू आहे ते माझंही होऊन जाईल. पण नंतर मी विसरून गेले आणि ऐन वेळेस मी जेव्हा मंदिरामध्ये पोहोचले तेव्हा मला ती गोष्ट लक्षामध्ये आली.
पूजा वगैरे झाल्यानंतर मग आम्ही आलो होतो घरी. सर्वांनाच खूप भूक लागलेली, तर दुपारी बरोबर 2 वाजता आम्ही सर्वजण इथं जेवायला बसलेलो आहोत. मस्त असं पुरणपोळी, कटाची आमटी, भजे, कुरडे, पापड असा आजचा स्वयंपाक होता. सर्वांचं जेवण वगैरे झाले आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.